क्या कर रहे थे वो देखो?
मैं अजहर भाई ने मुझे यहाँ से छोड़े तो मुझे हाथ पकड़ के लेके जा रहा था। मैं आ रहा था घर से तो अरे घर आ रहा था तो मुझे हाथ पकड़ के लेके जा रहा था।
कौन था वो?
वो दो जन दो जन थे और मैं वहाँ से लकड़ी की बक्कर भैया ने दो भैया ने छुड़ाए मुझे।
ऐसा वो लोग भाग गए.
हाँ हाँ, वो लोग भाग गए सीधा साइड के होटल तरफ।
हम्म.
बेटा, तेरा नाम क्या है?
नदीम।
कहाँ रहता तू?
मैं कमेले का।
अच्छा, उस दिन जो तेरे साथ हादसा हुआ, कैसे हुआ?
वो मैं मैं काम पे से जा रहा था, छुट्टी हुई थी तो ऐसे मजाक कर रहे थे, पकड़ने वाले नहीं थे।
हाँ, वो क्या तेरे को पकड़ने आए थे क्या लोग?
नहीं, ऐसे मजाक कर रहे थे।
क्या पकड़ने वाली टोली थी वो?
नहीं,
नहीं ना? क्या बोले तेरे को उन्होंने?
ऐसे मजाक कर रहे थे।
ऐसा तुम्हारी क्या राय है इसमें?
ये कुछ ऐसी अफवाह उड़ी, वो तो वीडियो वायरल कर दिए लोगों ने. कुछ ऐसा कुछ नहीं था. मैं छानबीन करा कि वो कोई पकड़ने वाले वाले नहीं थे वो. ये सिर्फ वो ऐसी अफवाह उड़ा दी, उसकी वीडियो वायरल कर दी उन्होंने बना के. आ, वो वर्जे रोड पे से आ रहा था, वो जो लड़के थे पकड़ रहे थे उसको, तो उससे पूछा मैंने, नहीं बोले हंसी मजाक कर रहे थे, बोले वो ऐसे कुछ पकड़ने वाले नहीं थे.
जो अभी मार्केट में जो अफवाह चल रही है, जो धुलिया शहर में क्या भाई पकड़ने वाली टोली फिर रही है, फिर झूठ बात है ना?
ये झूठ बात है.
हाँ बेटा, झूठ बात है ना?
आए झूठ बात।
तुम्हारे को किसने तो पकड़ा नहीं ना?
नहीं।
हाँ, जो जिसने वीडियो वायरल करी, फिर ये किसने की है वीडियो वायरल?
लल्ला भाई ने।
अच्छा, ठीक है.
धुळ्यात बाल अपहरणाचा तो व्हिडिओ बनावट, अफवा पसरवणाऱ्यांवर होणार कायदेशीर कारवाई, पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांचे आवाहन. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात एका लहान मुलाच्या अपहरणाचा प्रयत्न झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. मात्र चाळीसगाव रोड पोलीस तपासात हा प्रकार पूर्णपणे बनावट आणि चुकीचा असल्याचे समोर आले आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी या प्रकरणाचा सविस्तर खुलासा केला आहे. संबंधित मुलाच्या ओळखीच्याच दोन मित्रांनी मस्करीमध्ये त्याचा हात ओढला होता, ज्याचा चुकीचा संदर्भ लावून व्हिडिओ प्रसारित करण्यात आला. या संदर्भात संबंधित मुलगा आणि त्याच्या वडिलांनी पोलिसांकडे आपले लेखी निवेदन दिले असून कोणत्याही अपहरणाचा प्रकार घडला नसल्याची खात्री केली आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता सोशल मीडियावर खोटी माहिती पसरवून दहशत निर्माण करणाऱ्या त्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध आता पोलीस कायदेशीर कारवाई करणार आहेत. पोलीस निरीक्षक घुसर यांनी जनतेला आवाहन केले आहे की नागरिकांनी अशा कोणत्याही अफवांवर डोळे झाकून विश्वास ठेवू नये, शहरात शांतता राखण्यासाठी सहकार्य करावे आणि कोणतीही संशयास्पद घटना आढळल्यास तत्काळ डायल एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधावा, जेणेकरून पोलीस वेळीच मदत पोहोचवू शकतील आणि संभाव्य दुर्घटना टाळता येईल. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक घुसर, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन.
चार दिवसापूर्वी एक लहान मुलगा, त्याला किडनॅपिंग करण्याचा प्रकार झाला होता. त्याबाबत एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओवरून आम्ही चौकशी केली, तपास केला तर तो व्हिडिओ चुकीचा बनवल्याचं आमच्या चौकशीत आढळून आलेलं आहे. त्याबाबत त्या मुलाचं, त्याच्या वडिलाचंही एक निवेदन घेतलेलं आहे. झालेला प्रकार असा आहे की त्या दिवशी तो मुलगा काम करून निघत असताना ज्या दोन मुलांनी त्याचा हात ओढलेला असं त्याचं म्हणणं आहे. ती दोन्ही मुलं त्याच्या ओळखीची आहेत. त्या दोन्ही मुलांना तो नेहमी भेटतो. त्याच्यामुळे ती जी बातमी आहे ती पूर्णतः चुकीची दिसून आलेली आहे. त्यानंतर आम्ही त्याच्या वडिलांनाही विचारलं, त्याच्या वडिलांनीही स्वतः खात्री केलेली आहे. त्याच्या वडिलांचंही स्पष्ट म्हणणं आहे की असा कोणता प्रकार झालेला नाही. जोही प्रकार झालेला आहे तो मजाकमध्ये झालेला आहे. यामध्ये ज्याने तो व्हिडिओ बनवलेला आहे त्या इसमाविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत. या माध्यमातून मी आपणास जाहीर आवाहन करतो की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. अशी कोणती घटना जर घडली असेल किंवा घडणार असेल तर तात्काळ डायल एकशे बारावर कॉल करावा. तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचेल आणि जर काही घटना घडणार असेल तर ती दुर्घटना टाळली जाईल.